नमस्कार सगळ्यांना, Rasoi रेग्युलरमध्ये तुमचं स्वागत आहे. इथे मी बनवलेलं आहे अगदी झटपट अशी बनणारी आणि अगदी साधी आणि सोपी अशी बटाट्याची भाजी. तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. तिथे 4 उकडलेले बटाटे घेतलेले कट करून, कांदा कट करून घेतलेले, हिरवी मिरची, कोथिंबीर, जिरे, मोहरी, हळद आणि मीठ. तर सर्वप्रथम काय करायचं, आपल्याला कढई ठेवायचं गॅसवरती गरम करायला. त्यामध्ये 2 चमचे तेल गरम करायला ठेवायचं. तर तेल गरम झालं की त्यामध्ये मोहरी मोहरी तडतडल्यावर जिरे, जिरे आणि मोहरी छान तडतडल्यावर हिरवी मिरची आणि कांदा व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे. कांदा आपल्याला गुलाबी कलर येईपर्यंत छान असा परतून घ्यायचा. कांदा परतले की त्यामध्ये आपल्याला हळद मिक्स करून घ्यायचं आहे आणि हळद झालं की आपल्याला उकडलेले बटाटे त्यामध्ये मसाल्यामध्ये छान असे व्यवस्थित बटाटा पूर्ण त्या मसाल्यामध्ये मिक्स होईपर्यंत परतून घ्यायचं. बटाटा मिक्स झाले की वरून चवीनुसार मीठ, मीठ पण आपल्याला व्यवस्थित पूर्णपणे भाजीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आणि वरून कट केलेली कोथिंबीरसुद्धा आपल्याला व्यवस्थितपणे पूर्णपणे भाजीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आणि भाजी आपल्याला 1 ते 2 मिनिटासाठी वाफवण्यासाठी प्लेट झाकून ठेवायचं आहे. तर इथे भाजी वाफून झालेली आहे आणि अशा प्रकारे आपली भाजी बनवूनसुद्धा तयार आहे. अगदी झटपट अशी बनवून लवकर तयार होते आणि काही नाही, अगदी कमी साहित्यात अशी भाजी बनवून तयार होते. काही झंझट नाही भाजीला. जे काही आपल्या घरात साहित्य असते त्या साहित्यापासून बनवायचं आहे. आणि साहित्यात म्हणजे काय, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि कांदा हे तर रेग्युलर आपल्या घरात असतातच. अशा प्रकारे आपली बटाट्याची भाजी बनवून तयार आहे. तुम्ही पण नक्की करून पहा. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.